S P News, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
आज या ठिकाणी ग्रामपंचायत रस्ते सुरेगाव आमरण उपोषण दिनांक पाच तारखेपासून आजपर्यंत सुरू आहे. या उपोषणाचं कारण म्हणजे की गेल्या मागच्या दोन महिन्यापूर्वी पण याच कारणामुळे उपोषणाला बसलेलो होतो, पण अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायतची माहिती ग्रामसेवक अधिकारी बी डी ओ यांनी दिलेली नाही. परंतु बी डी ओंनी जी माहिती दिली ती सर्व चुकीची असून बी डी ओसुद्धा या अं, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना पाठीशी पाठराखण करून त्यांचे हे करत आहे आणि इथं उपोषण करते विक्रम मगर, वाल्मिक मगर तसेच अ, अमोल ढामाले हे उपोषणाला बसलेले. अद्यापपर्यंत गेल्या पाच दिवसापासून उपोषण चालू असूनही कुठल्याही प्रकारची प्रशासन दखल घेत नाही. आता पी एस सीचे डॉक्टर लोक येऊन गेले. विक्रम मगर यांची तब्येत पण अ, थोडी खालवलेली असल्या कारणाने त्यांना ॲडमिट होण्यास सांगितलेलं आहे, परंतु प्रशासन दखल घेत नाही. तरी प्रशासनाने लवकर दखल घेऊन या आमरण उपोषणाचे जबाबदारी स्वीकारावी आणि माहिती द्यावा अशी विनंती करतो.